जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील कुंभारी गावातील वाडी या परिसरामध्ये मोबाईल बॅटरीचा स्फोट होऊन एक पाच वर्षीय चिमुकल्याचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाला. या चिमुकल्याचे नाव समर्थ परशुराम तायडे, वय पाच, राहणार आमठाणा, तालुका सिल्लोड असे आहे. याविषयी अधिक माहिती अशी की जालना रोडवरील कुंभारी गावात एक वाडी नावाचे गाव आहे. या ठिकाणी गणेश दांडगे यांच्या तेराव्याचा कार्यक्रम दोन दिवसापूर्वी संपन्न झाला होता. कार्यक्रम आटपून तायडे कुटुंब आपल्या मूळ गावी आमठाणा येथे परतणार होते. मात्र त्यांचा मुलगा समर्थ हा इतर मुलांबरोबर खेळत असताना खराब बॅटरीच्या मोबाईलला कानाला लावून ऐकत होता. त्या क्षणी त्याचा अतिशय भयानक स्फोट होऊन यात समर्थच्या कानाला, हाताच्या बोटाला गंभीर इजा झाल्या. त्याला येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले. सदरील घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून घटनेचा पंचनामा भोकरदन पोलिसांकडून करण्यात आला. दरम्यान तायडे कुटुंबियांची घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने समर्थ याचे वडील मोलमजूर करून पोट भरत असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेची नोंद भोकरदन पोलीस ठाण्यात करण्यात आली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस करीत आहेत. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.